तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
राज्यात विधानसभेसाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने मतदानासाठी निवडणूक आयोगाची यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदान शांततेत आणि व्यवस्थित पार पाडावं यासाठी अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात ईव्हीएम मशीन आणि इतर साहित्याचं वाटप निवडणूक आयोगाकडून करण्यात आले. अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात एकूण तीनशे एकोणचाळीस पोलिंग बूथ असून त्यावर दोन हजार चाळीस कर्मचारी आणि सहकर्मचारी असे साधारण अडीच हजार कर्मचारी तैनात करण्यात आलेत. अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात तीन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे चौसष्ट मतदार असून यंदाच्या विधानसभेत आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. दरम्यान मतदान केंद्रावर सुरक्षितरित्या मतदान प्रक्रिया पार पडेल यासाठी प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली असल्याची माहिती निवडणूक अधिकारी प्रशांत जोशी यांनी दिली आहे.
अ, आज अ, दिनांक एकोणीस नोव्हेंबर, उद्या आपलं मतदान आहे. तर आज सकाळपासूनच सर्व पोलिंग पार्टी ज्या आहेत त्यांनी आज इथं ई व्ही एम मशीन्स, त्याचप्रमाणे जे इतर साहित्य लागतं ते या ठिकाणाहून स्वीकृत केलेलं आहे. आणि साधारणतः प्रत्येक पोलिंग पार्टीमध्ये सहा कर्मचारी असतात, असे साधारणतः दोन हजार चाळीस कर्मचारी, त्याचप्रमाणे आपले एकावन्न सेक्टर ऑफिसर्स आणि इतर सपोर्टिंग स्टाफ साडेतीन हजार साडेतीनशे असा जवळजवळ अडीच हजार स्टाफ या कामामध्ये आहे. आणि सर्व पोलिंग पार्टींनी आत्ता साहित्य घेऊन अ, रवाना झालेले आहेत. सेन्सिटिव्ह किंवा क्रिटिकल आणि व्हल्नरेबल असे दोन कन्सेप्ट्स असतात. तर याचं ॲसेसमेंट आपण साधारणतः तीन ते चार महिन्यापासून करत असतो. परंतु जे फ्यु अ, जुनं स्टॅटिस्टिक्स आहे अ, लोकसभेचं किंवा मागच्या विधानसभेचं किंवा जे क्रायटेरियाज आहे आयोगाचे, त्यानुसार आपल्या इथं कुठलंही व्हल्नरेबल किंवा क्रिटिकल असे बूथ नाहीत. परंतु आपण आवश्यक तो परिसर बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. ॲक्च्युली लोकसभेमध्ये आपण सत्तेचाळीस टक्के मतदान झालं होतं आपलं. मागच्या विधानसभेला आपलं बेचाळीस टक्केच झालं होतं, म्हणजे पाच टक्के वाढ होती. आणि त्यातही आपण ज्या ठिकाणी कमी मतदान झालेलं आहे असे साधारणतः चाळीस बूथ आयडेंटिफाय केले होते. आणि त्या ठिकाणच्या परिसरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, तिथं गृहभे भेटी असतील, त्याचप्रमाणे नागरिकांमध्ये मतदानासाठी जनजागृती असेल, तर आपल्या स्वीपच्या टीमनेही अतिशय चांगलं काम केलेलं आहे. तर बघूया आपण, रिझल्ट्स आपल्याला मिळतील. अ, मतदारांसाठी शेड्स केलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, वेटिंग एरियाज केलेले आहेत. ज्या ठिकाणी अ, जास्त रांगा लागत होत्या त्या ठिकाणचे आपण मतदान केंद्र फोडून दुसऱ्या इमारतींमध्ये पण शिफ्ट केलेले आहेत आणि एक्स्ट्रा स्वयंसेवक नेमलेले आहेत. तर अशा प्रकारचे सगळे अरेंजमेंट केलेली आहे, जेणेकरून मतदारांना अडचण येणार नाही.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.